श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती यांना महाराष्ट्र शासन व जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश देऊन सुद्धा आज तर टोकन दर्शन गेटवरनं पास घेऊन हजारो भाविक दर्शनासाठी जात आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा आज एकादशीच्या पत्रकार परिषदेमध्ये सभामंडपमध्ये हे सांगितले, आम्ही VIP दर्शन बंद केलं, पण मंदिर समितीचे सहाध्यक्ष व सदस्य हे शासन आदेशाला, जिल्हा आदेशाला हरताळ पासत आहेत, हे याच्यावरून सिद्ध होतं. मंदिर समिती सहाध्यक्ष व सदस्य हे फक्त VIP लोकांच्या सेवेसाठी आहेत का का सामान्य भाविकांच्या, हे मात्र आता प्रश्न पूर्ण महाराष्ट्राला पडणार आहे. ओके.